झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची सव्वीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. देवळाली कॅम्प येथील पूज्य सिंधी पंचायत हॉलमध्ये सोमवारी तीस सप्टेंबरला सभा संपन्न झाली. झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा सकाळी साडे अकरा वाजता देवळाली कॅम्प येथील सिंधी पंचायत हॉल या ठिकाणी संस्थेचे चेअरमन रतन राजलदास चावला यांच्या अध्यक्षतेखाली आणि कन्हैयालाल कलानी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून वार्षिक सभेस सुरुवात केली. वार्षिक सर्वसाधारण सभेत नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यातील पतसंस्थेच्या भागधारक सभासदांनी उपस्थिती लावली. सभेत नव्या संचालक मंडळानं केलेल्या कामांचे सभासदांना माहिती देण्यात आली. वार्षिक सर्वसाधारण सभेत विविध विषयांवर विचारविनिमय होऊन सर्वसंमतीनं विषयांना मंजुरी देण्यात आली. माजी अध्यक्ष राम साधवाणी आणि सभासदांनी उपस्थित केलेल्या काही मुद्द्यांवर किरकोळ वाद वगळता बैठक शांततेत पार पडली. नवनिर्वाचित अध्यक्ष रतन चावला यांनी त्यांच्या समस्यांचं शांततेत निराकरण केलं. बैठकीत पतसंस्थेचे ताळेबंद यावेळी सादर करण्यात आल्यानंतर थकबाकीदारांवर कायदेशीर कारवाई करून लवकरात लवकर थकलेली रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचं चावला यांनी सांगितलं. पतसंस्थेची इमारत ही स्वमालकीची असून पतसंस्थेला कर्जदारांचे सुमारे साडेतीन कोटी रुपये येणं असून दोन कोटी रुपये ठे ठेवीदारांचे देणे आहे. नव्या सभासदांकडून ठेवी निर्माण करण्याचे उद्दिष्ट असून लवकरच येणाऱ्या वर्षात पतसंस्थेची भरारी सर्वांना दिसून येईल. पतसंस्थेचे रोजचे अल्पबचत खात्यांना प्रतिसाद मिळत असून गरजूंना पतसंस्थेतून कर्ज वाटप सुरू करण्यात आले. सर्वांच्या सहकार्यानं पतसंस्था भरारी घेत आहे. लवकरच नाशिक शहर आणि देवळाली कॅम्प येथे संस्थेची नवी शाखा सुरू करण्याचा मानस अध्यक्ष रतन चावला यांनी व्यक्त केला. यावेळी उपाध्यक्ष हरीश देवाणी, संचालक मंडळातील हेमंत वजिराणी, चंद्रकांत वेन्सियानी, गोपाल सचदेव, रितिका कलाणी, कांचन लोकवाणी, संस्थेचे ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, वसुली अधिकारी ॲडव्होकेट तातासाहेब गायकवाड, ॲडव्होकेट प्रधान, पतसंस्थेचे व्यवस्थापक जाधव, सल्लागार संचालक कन्हैयालाल मखीजा, भगवान मोटवाणी, हेमंत पमनानी, झुलेलाल पतसंस्थेचे माजी अध्यक्ष राम साधवाणी, राजू अचरा, माजी अतिरिक्त आयुक्त मनोहर त्रिभुवन, माजी सहनिबंधक भारद्वाज पगारे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थाचे बी वाय पगारे, कन्हैयालाल कलाणी, नवीन गुरनाणी, विष्णू देवाणी, खेमचंद रामनानी, दिनेश साधवाणी, सोनू रामवाणी, मनोहर माखीजा, सुनील चावला, टिकमदास केवलाणी, हिरो रिजवाणी, हरी देवाणी, महेश बनसिंगाणी, ओम प्रकाश काच्छेला, सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी संजय तिगोटे, पंकजा जोशी, सविता जोशी सभासद उपस्थित होते. संचालिका रितिका कलाणी यांनी सभासदांनी दाखवलेल्या उत्साहाबद्दल सर्वांचे आभार मानले.
आयो लाल सभई चओ.
झूलेलाल.
बेड़ा ही पार. आज झुलेलाल पतसंस्था की छब्बीसवीं वार्षिक सभा हुई. उस सभा के अंदर हमने पिछले साल का जो कार्यकाल का जो काम था वो सब मंजूर किया. हमने पिछले छब्बीस साल के अंदर जिन जिन लोगों ने कर्ज लिया था उन सबको नोटिस, किसको एक सौ इक्कीस के द्वारा, किसको एक सौ एक के द्वारा, किसको एक सौ अड़तीस के द्वारा, किसको डी डी आर के अंदर, किसको कोर्ट के अंदर, सबको हमने केसेस किए हैं. और इन सब थक बाकीदारों को जो उनको अनुमोदक, सूचक, गारंटर और जो उस समय के चेयरमैन थे उन सबको हमने नोटिस दी है और वो कार्रवाई चल रही है. हमने बैंक के ऊपर दो एडवोकेट को सलाहकार कमेटी में लिया है, श्री एडवोकेट आर के और श्री एडवोकेट प्रधान जी, और सरकारी डी डी आर के तरफ से वसूली अधिकारी को भी हमने रखा है जिनका नाम एडवोकेट गायकवाड़ है, वो भी अपने कार्रवाई अभी शुरू करने वाले हैं. तो इस प्रकार से हमने पिछला जो भी तीन चार करोड़ रुपया हमको बाकी लेना है और उससे कम देना है, उसके लिए हमने कड़क कार्रवाई शुरू की है. और बाय the bye दूसरी साइड से हमने हमारे डेली कलेक्शन के माध्यम से रोज के पच्चीस तीस हजार रुपये हमारे जमा हो रहे हैं. हम उसको भी हमारे जो सिंधी गरीब लोग हैं, पचास एक पचास हजार, एक लाख, डेढ़ का डेढ़ लाख, इन सबको बांट रहे हैं और उनसे रोज वसूली के हिसाब से, रोज उनको रिकलेक्शन के हिसाब से उनके पास हमारे बैंक के एजेंट जाते हैं, लेकर आते हैं. हमारा जो वसूली का है वो भी जीरो है. सब लोग हमको पूरे अच्छी तरह से सहकार कर रहे हैं. हमने पंद्रह से बीस लाख तक बांटा है और हमारी इच्छा है कि आने वाले इकतीस मार्च दो हज़ार पच्चीस को हम पचहत्तर लाख तक पहुंचे, ये हमारी आ, सबकी इच्छा है और सब उस इच्छा के पीछे, उसी इसके पीछे काम कर रहे हैं. और आने वाले साल में हम आपको इससे अच्छी रिजल्ट देंगे. ये हम सब यहाँ भी जो खड़े हमारे सलाह, हमारे जो सहकारी है, जो हमारे मेंबर है, हम उनके तरफ से आप सबको वायदा करते हैं.
आयो लाल सबई चओ झूलेलाल. हमें बहुत खुशी हो रही है. आज की मीटिंग बहुत ही सक्सेस, बहुत ही अच्छी तरह से गई. जिन लोगों को हमारे को समझाने का था वो भी उन लोगों ने भी पूरा समझ के दे दिया है. हमारा भी यही है कि जो भी गरीब आदमी जिनके पैसे जो यहाँ पे बहुत टाइम से रह ले हैं उनको हम पैसा वापस दे दें. लेकिन ये जब होएगा जब हमारी वसूली कंप्लीट हो जाती है. अगर ये बाहर की जो वसूली आ गई तो बा- बाकी लोगों को भी पैसे वापस भी देंगे और जो नए लोन जो देने के हैं अपने वो लोन भी दे सकते हैं. ये हम सबका इसमें सबका सहयोग चाहिए. आप सबका सहयोग रहेगा तो हमारी ज- झूलेलाल बैंक जैसा पहले थी शायद हो सकता है इससे भी बहुत ज़्यादा आगे चले जाए. क्यों?
झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची सव्वीसावी वा वार्षिक साधारण सभेला मी हजर होतो.
माझं फक्त एकच म्हणणं आहे की शेअर कॅपिटल वाढवताना सहसा प्रत्येक कंपनीमध्ये डायरेक्टरांचे शेअर्स अमाऊंट जास्त असते. इथले जे नवीन जे डायरेक्टर निवडून आलेले आहेत त्यांनी त्यांची शेअर्स पन्नास पन्नास हजारपर्यंत करून घ्यावे. दुसरी गोष्ट, ठेवीदारांना पैसे देणं चालू करावं. अशी कोणतीही कारकिर्द कायद्यात तरतूद नाही की जुन्या ठेवीदारांना आम्ही पैसे देऊ शकत नाही, तर त्यांनी प्रत्येक ठेवीदाराला पैसे द्यायला पाहिजे, नाहीतरी कमीत कमी दोन हजार तीन हजार तरी बोर्ड लावून द्यायला पाहिजे. आणि दुसरं, कर्ज वसूलच्या बाबतीत शासनाचे जे नियम आहेत की वन टाईम सेटलमेंट, ती स्कीम लागू करून त्या पद्धतीने कर्ज खाते बंद करायला पाहिजे. काही नोटिसा देऊन किंवा कर्ज ज्याला सहा हजाराचं कर्ज आहे त्याला नऊ लाखाची नोटीस देऊन अशी काही पद्धत चालत नाही. तर संचालक मंडळाने हे पाहायला पाहिजे. वर दुसरी गोष्ट, कर्ज वाटताना जे संस्थे डिपार्टमेंटचे नियम आहेत ते वापरायला पाहिजे. जसं कायद्याप्रमाणे पंच्याहत्तर हजारच्या वरती अनसिक्युअर्ड लोन वाटता येत नाही. दीड लाख रुपये लोन दिलं यांनी, ते चुकीचं केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, चेअरमॅन साहेबांनी कर्जदारांचे नावं डिक्लेअर केले, हे बँकिंग ॲक्टप्रमाणे चुकीचं आहे. कोणत्याही कर्जदाराचा अपमान करायचा आपल्याला अधिकार नाही आहे. जोपर्यंत तो थकबाकीदार होत नाही किंवा त्यांनी पैसे नाही भरले त्याच्यावर जर तुम्ही लिगल ॲक्शन करा तेव्हा तुम्ही त्याचं नाव जनरल बॉडी मिटिंगमध्ये सांगू शकता. आम्ही कर्ज दिलं म्हणून अशी कोणत्याही सभासदाचा अपमान करायचा या संचालक मंडळाला अधिकार नाही. एवढं बोलून मी माझं संपवतो.
झुलेलाल. अॼु जी एम मीटिंग में सभिनि जे सपोर्ट जे थ्रू जेके सभु पास कयासीं, सभिनि जो सपोर्ट हुयो असांखे ऐं असां हाणे इहे चाहियूं था की बैंक अॻियां वधे। तव्हां सभु सपोर्ट कयो, असां खां लोन वठो, असांखे फिक्स डिपॉज़िट ॾियो। बैंक में असांखे फिक्स डिपॉज़िट ॾींदा त असां बि पैसनि खे जेके ग़रीब माण्हू आहिनि उन्हनि खे हलाए सघंदासीं, अॻियां बैंक खे वधाए सघंदासीं। बसि असांखे इहो ई चवणो आहे की बैंक तव्हां सभिनि जी आहे, सिर्फ़ पैनल जी कान्हे। तव्हां सभु सपोर्ट करे असांखे अॻियां वधायो और पंहिंजी बैंक खे, झूलेलाल बैंक खे अॻियां वधायो। जय झूलेलाल।